श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर आज आहे गुरुवार आणि आलेले आहेत श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी हे व्रत बाप्पा गणपती बाप्पांना समर्पित आहे. यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथीला संकष्ट चतुर्थी व्रत केले जाणार आहे. ऑगस्ट महिन्यातील ही चतुर्थी हेरंब चतुर्थी म्हणून ओळखली जाते. स्त्रिया संतती आणि दीर्घ आयुष्याच्या इच्छेसाठी हे व्रत करतात. संकष्टीच्या दिवशी गणेश व चंद्र देवाची पूजा केली जाते, म्हणून याला श्रावण संकष्ट चतुर्थी म्हटले जाते. त्याचबरोबर गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. सकाळी लवकर उठून स्नान कार्य करून देवघर स्वच्छ करून देवघरातील देवांची मनोभावे पूजा केली जाते. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जलाभिषेक केला जातो. गणपती बाप्पांना त्यांच्या आवडती फुले, दुर्वा अर्पण केली जातात व पिवळे चंदन लावून गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. संकष्ट चतुर्थीची कथा वाचून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला जातो. शक्य असल्यास अथर्वशीर्षाचे पठणही केले जाते. अशा प्रकारे जे महत्त्व आहे. तर पहा, ही श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी असल्याने या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो आणि या श्रावण महिन्यातही शंकराबरोबर जर गणपती बाप्पांची सेवा केली तर आपल्या आयुष्यातील खूप अडचणी या दूर होतात. म्हणून आजचा दिवस हा खूप शुभ मानला गेला आहे. जर आपण आजच्या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थी दिवशी आपल्या घरातील दोष, दारिद्र्य, ग्रहदोष, गरिबी, दरिद्री ही नष्ट करण्यासाठी काही उपाय केले असता ते उपाय खूप फलदायी ठरतात, त्याचं आपल्याला लगेच फळ मिळतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी असा एक उपाय शेअर करणार आहे. त्या उपायाने तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. हा उपाय कोणता आहे हे जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, गणपती बाप्पा हे सर्व संकट दूर करतात. आपल्या भक्तांना ते कधीच एकटे पाडत नाहीत. आपल्या भक्तांवर त्यांची कृपा असते. जर अशा शुभ दिवशी जर आपण उपाय केला तर हा खूप फायदेशीर ठरतो. तर हा उपाय आपल्याला शक्यतो आपल्या गावात किंवा घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरातच करायचं आहे. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्याच घरात गणपती बाप्पांची मूर्तीही असते. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरात करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी आपले दैनंदिन कार्य आवरून आपल्याला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला तिथून एक नारळ, दुर्वा, फूल घ्यायचं आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि आपल्याला गणपतीच्या मंदिरामध्ये तो नारळ आहे तो अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना त्यांचं आवडते फूल जे आहे जास्वंदाचं ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या दुर्वा आहेत त्या गणपती बाप्पांच्या जवळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय बघा काय करायचा आहे, तर आपल्याला फक्त एकदाच गणपती बाप्पांच्या कानात ओम नमः शिवाय हे शब्द बोलायचे आहेत. हे शब्द बोलल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपली मनोकामना पूर्ण होतील. हे शब्द दोन बोलल्यानंतर आपण आपल्या मनात जी इच्छा आहे, खूप कठीण असो किंवा कोणतीही जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, माझी ही जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण हो. आता पहा, तुमच्या मनात जी इच्छा आहे, आता कोणतीही असो, नोकरीसंबंधी असो, शिक्षणासंबंधी असो, विवाहासंबंधित असो किंवा कौटुंबिक समस्येसंबंधित असो किंवा पैशासंबंधित असो, जी कोणती इच्छा आहे ती इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतील. कारण कोणताही उपाय करत असताना आपल्या मनात विश्वास असला पाहिजे आणि विश्वास आणि श्रद्धा असल्यास आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. हे शब्द बोलायचे आहे तर नंतर आपल्याला घरी यायचं आहे. बघा, प्रत्येक मुलाला आपल्या आई वडिलांची सेवा केलेली ही आवडत असते. तसेच गणपती बाप्पांनाही आपल्या वडिलांची म्हणजे भगवान शंकरांची सेवा किंवा नामस्मरण हे खूप प्रिय आहे. म्हणून हे जर दोन शब्द ओम नमः शिवाय हे दोन शब्द जर आपण गणपती बाप्पांच्या कानात बोललो तर आपल्या ते प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय गणपतीच्या मंदिरात करायचा आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही घरातही तुमच्या देवघरातील गणपतीच्या मूर्तीच्या कानात हा शब्द बोलू शकता. पण जेवढं शक्य होईल तेवढं हा उपाय तुम्ही मंदिरात करण्याचा प्रयत्न करा. कारण जर हा उपाय मंदिरात केला तर बघा, मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते आणि मंदिरामध्ये गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष यामुळे तिथील वातावरणही प्रसन्न असते, त्यामुळे तिथे नकारात्मकताही नसते आणि जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जाही त्या ठिकाणी असते. म्हणून हा उपाय आपल्याला मंदिरात करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.